त्या काळातल्या मराठीतल्या एका मोठ्या हिरोईननी, जी त्या काळातली टॉपमोस्ट हिरोईन होती, तिनं मला ऑफर दिली, माझ्या इथून पुढच्या प्रत्येक पिक्चरमध्ये तू असणार ही माझी गॅरंटी.
हं. हं. हं.
ती टॉपला होती, पण माझ्याशी लग्न करायचं आणि कोणाला सांगायचं नाही.
बरं, बरं.
क्रिटिकल होतं माझ्यासाठी हे. हे म्हणजे एकतर माझ्या डोक्याच्या बाहेरची होती संकल्पना सगळी, की लग्न करायचं ह्या बाईबरोबर, कोणाला सांगायचं नाही आणि ही सांगेल ते सगळं करायचं.
बाहेरचं होतं. अहो, आजच्या काळात अशी ऑफर फॅन्टसी वाटते लोकांना.
हा, फॅन्टसी वाटेल, पण मला मिळाली.
<laughs>
मी मूर्ख होतो म्हणा, मी नाही ती ॲक्सेप्ट केली.
हं.
मग नाही म्हटल्यानंतर समोरच्या माणसाचा इगो इतका दुखावला की मग मी कुठल्याही चित्रपटात असणार नाही ह्याची दक्षता घेतली गेली.
इगो. हं. तू कसा आहे तोच बघ. काय सांगताय?
आणि मोठ्या माशाशी लढता येत नाही, त्यांच्याशी पंगा घेऊन चालत नाही.
पण ती जी व्यक्ती होती, नाव नका सांगू, ती इतकी मोठी होती की सगळीकडं.
हो होय, ती वन मॅन इंडस्ट्री होती.
बरं.
ती फार मोठ्या प्रोड्युसर डायरेक्टरची पाहुणी होती.
बरं.